देवन्हावे गावची शान भान ज्यांना म्हटलं जातं ते बंटी उर्फ सतीश नलावडे यांचे वाढदिवस शिवनेरी ग्रुप दरवर्षीप्रमाणे आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करीत असते. बंटी नलावडे हे शांत समयी असणारे, समाजासाठी झटणारे, दरवर्षी आपले वाढदिवस शालेय विद्यार्थ्यांना काहीतरी देणं लागतं अशाप्रमाणे बंटी नलावडे शाळेत वस्तूचे वाटप करीत असतात. त्याचप्रमाणे ह्यावर्षी त्यांनी आपल्या वाढदिवसाच्या पहिल्या दिवशी पालीफाटा येथे नागरिकांना कुठेही तरी त्रास होऊ नये, त्यांना बसण्याची व्यवस्था म्हणून त्यांनी बेंच बसवण्यात आले व तसेच त्यांनी नेहमी सर्वांना आदराने आवाज देणे, प्रेमाने त्यांच्यासोबत बोलणे, गावातील कार्यक्रम असो या ग्रामपंचायतमध्ये कार्यक्रम असो, बंटी नलावडे नेहमी पुढाकार घेऊन तो कार्यक्रम कशा पद्धतीने यशस्वी होईल याकडे पुरेपूर लक्ष देत असतात. या कार्यक्रमासाठी बंटी नलावडे यांच्या वाढदिवसासाठी रामदास भाई पाटील महाराज, किशोर पाटील महाराज, एकनाथ पिंगळे, शिवसेना खालापूर तालुका प्रमुख अंकित साखरे, माजी ग्रामपंचायत देवन्हावे सरपंच व तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक अध्यक्ष रायगड चिंतामण चव्हाण, संजय कडव मामा माजी सरपंच ग्रुप ग्रामपंचायत देवन्हावे, रत्ना वाघमारे सरपंच ग्रुप ग्रामपंचायत देवन्हावे, भूषण कडव उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत देवन्हावे, नितीन चौधरी सामाजिक कार्यकर्ते व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपतालुका अध्यक्ष ऋषाळी नलावडे ग्रुप ग्रामपंचायत सदस्य मनोहर बैसाने सामाजिक कार्यकर्ते मनोज पाटील माजी उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत देवन्हावे, भगवान पाटील माजी उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत विद्वान्य सदस्य शैलेश अंभावणे, संदेश चौधरी माजी उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत देवन्हावे, प्रवीण लाले माजी उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत ठाणे नावे, अमित भोपतराव, बाळू पाटील, गणेश शेट्टी, राजेंद्र वाणी, सर्व शिवनेरी ग्रुप सदस्य व दिनेश नलावडे, सचिन नलावडे व अशा पद्धतीने बंटी नलावडे यांच्या वाढदिवसानिमित्त देवन्हावे धवेली सांगडेवाडी देवन्हावे अंगणवाडी या शाळेतील विद्यार्थ्यांना वस्तूचे वाटप आज निमित्त
या ठिकाणी उपस्थित आहात. हे चांगलं शिकण्यासारखं आहे. मी कार्यालयामध्ये अंकितजींना असं म्हटलं की तुमच्या देवन्हावे ग्रामस्थांच्याकडून या तालुक्याला सगळ्या समाजाला धडा घेण्यासारखा की वेळेप्रसंगी तुम्ही त्या पक्षाच्या चपला, त्या विचार बाजूला ठेवताय आणि कार्यक्रम यशस्वी करायचा असेल तर तुम्ही सगळे तुम्हाला एकत्र दिसताय.
करण्यात आलं असे कार्य बंटी नलावडे नेहमीच करत असतात व त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना अनेक पुरस्कारही देण्यात आले. अशा प्रकारे बंटी नलावडे यांना संघर्ष रायगड न्यूज परिवाराकडून वाढदिवसाच्या मंगलमय कोटी दीर्घायुष्य शुभेच्छा.
हे खूप घेण्यासारखं आहे. बंटी शेठ तसा माझ्या खूप आवडीचा मुलगा आणि अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध का कोण जाणे, पण त्यांची माझ्यावरती खूप श्रद्धा आहे, हे मी जाणून आहे, ओळखून आहे.
याचा विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूजने.
तालुक्या जिल्ह्यामध्ये खूप मोठी माणसं संप्रदायामध्ये, अध्यात्मामध्ये, विविध क्षेत्रामध्ये आपण पाहतोय ना, आपल्यापेक्षा कितीतरी मोठी धनदांडगी माणसं आहेत. पण या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी आपल्याच श्रद्धेचं स्थान बोलवावं असा त्यांनी आग्रह धरला. मला मागच्या आठवड्यामध्ये त्यांचे निकटचे स्नेही किशोर पाटील यांनी सांगितलं की बंटी शेठचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे, वाढदिवस आहे, तुम्हाला यायला पाहिजे. त्याची खूप इच्छा आहे. मी माझी भावना व्यक्त केली त्यावेळेला किशोर पाटलांच्या समोर की का कोण जाणे, पण तालुक्याच्या तरुणांच्या यादीमध्ये माझ्या डोळ्यासमोर वारंवार जर कोण उभा राहत असेल तर बंटी शेठ. एक स्वच्छंदी व्यक्तिमत्व आहे बघा, तरुणाला देखील घेण्यासारखे. बंटी शेठ ध्येय वेडे आहे. त्याचं कारण आहे त्यांनी आदर्श म्हणून जे निवडले ते आपल्या डोळ्यासमोर युगपुरुषांना नेमके आदर्श म्हणून निवडलेले. त्यांचा जो विचाराचा डीएनए आहे, विचाराचा घटक आहे, जो अंश आहे, त्याचा वारसा घेऊन बंटी शेठ चाललेले आहेत. हा, आज ही लहान लेकरं आहेत ना, ती खरं म्हणजे आता बसून कंटाळलेली आहे. आपण फार बोलतोय, किती बोलतोय, काय बोलतोय, याच्याही पेक्षा या सगळ्या वस्तू आमच्या हातात कधी मिळत आहेत, मला कधी भेट वस्तू मिळते शेठच्या हस्ते, या सगळ्या पाहुण्यांच्या हस्ते आम्हाला कधी एकदा त्या वस्तू मिळत आहेत, अशी आतुरता या मुलांना लागलेली. तुमच्या कार्याचा आढावा जर घेतला ना तर तुम्ही एक छान गोष्ट नेमकी साधलेली आहे. योग्य वेळेमध्ये आणि योग्य काळामध्ये, योग्य वयामध्ये या मुलांना काय द्यावं शालेय जीवनासाठी, कारण हे जे वय आहे ना, हे आपण पाहिलेलं आहे. माझे कितीतरी असे वर्गमित्र आपल्या देवन्हावे गावामध्ये आहेत, खूप काही यादी आहे. आम्ही त्यावेळेला सह्याद्रीला चालत निघायचो, मी खानावरून चालत यायचो, मग सांगडे, ठाणे नावे, देवन्हावे ही सगळी एकत्र जमून आम्ही मुलं या मधल्या वाटेनं सह्याद्रीपर्यंत चालत जायचो. दोन दोन अडीच अडीच तास.
शैक्षणिक वाटपाचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. महाराज, आमच्या देवन्हावे, दहिवली, सांगडेवाडी आणि मिरकुलवाडी हा जो आमचा पंचायत समिती विभाग जो भाग आहे, याच्यामध्ये बंटी शेठ नलावडे हे अनेक वर्ष त्यांच्या वाढदिवसानिमित्त असे सांस्कृतिक कार्यक्रम ते आयोजित करत असतात. दरवर्षी काही ना काही छत्री वाटप असेल, रेनकोट असेल, पोलिसांना काहीतरी त्यांना वाटप असेल, आज शालेय विद्यार्थ्यांना त्यांनी वाटप करण्याचा कार्यक्रम केला आहे. त्याबद्दल मी आमच्या ग्रामस्थातर्फे त्यांना पहिलं शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो.
पिंगळे साहेब, आज एक बंटी शेठनी आमच्या पाली फाट्यावरती जो ब्रिज आहे, या ब्रिजच्या खाली जे काही प्रवासी आपल्या इथून जाणार असतात, पेण खोपोली या साईडला जाणार असतात, त्यांना ऊन वारा पावसामध्ये त्यांना उभा राहावा लागतो, बसची वाट बघायला लागते. एखादी बस जर निघून गेली त्यांना अर्धा तास उभा राहावा लागतो, तात्काळ उभा राहावा लागतो. त्यांची बसण्याची व्यवस्था जी गरज होती ती या बंटी शेटनी करून दिली, त्याच्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आभारी आहे. महाराज, बंटी शेठच्या बाबतीत जर बोलायला गेलो तर दोन फुलस्के भरून निघतील एवढे जी प्रचित सगळे त्याच्यामध्ये आहे. बंटी शेठच्या बाबतीत जर गेला तर मूर्ती लहानपण कीर्ती मान बोलायला तर वावगं ठरणार नाही, कारण त्यांची उंची जर बघायला गेले तर आजचे विधान परिषदचे जे आपले सभापती साहेब जे आहेत त्यांच्यासुद्धा त्यांचा डायरेक्ट संपर्क आहे आणि त्यांनी सुद्धा अशा शैक्षणिक कार्यक्रमाला आमच्या या शिवछत्रपती विद्यालयामध्ये त्यांना घेऊन आले होते. त्या सुद्धा त्यांचा सुद्धा राहुल नार्वेकर साहेब यांना सुद्धा त्यांनी घेऊन आले होते. आणि शिवजयंती म्हटली का बंटीच्या अंगात सगळा संचारतो, कारण शिवजयंती आमच्या गावात जे कार्यक्रम असेल, ग्रामपंचायत असं कुठं असेल तर आम्ही सगळे जबाबदारी बंटीकडे देतो, कारण बंटी ती सर्व व्यवस्थित पेरण्याची जबाबदारी घेतो, ती बंटी शेठ घेतो. झेंडा लावण्यापासून ते कुठं बेंच आहे, महाराजांचा फोटो कुठं लावायचा, काय करतो, सगळा नियोजन हा बंटी करत असतो.
नलावडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित आपले सगळ्यांचे खूप वर्षापासूनचे सहकारी बंटीशेठ नलावडे. खरं पाहिलं तर बंटी हा माझ्याबरोबर फार उशिरा आला. त्याच्या आधी मी त्याचे वडील बाबुराव नलावडे यांच्याबरोबर काम केलं. म्हणजे शिवसेनेत असताना सुरुवात जर पाहिली तर देवनागावशी माझा खूप जवळचा संबंध आला, कारण शिवसेनेचं काम हे मला देवनातून शिकायला मिळालं खऱ्या अर्थाने. कारण खूप वर्षापूर्वी सगळ्यांना आठवत असेल, फाल्कन वॉच कंपनी असताना देवनाथच वास्तव्य होतं आणि या सगळ्या पुढाऱ्यांच्या बरोबर काम करून इथपर्यंत पोहोचलो. तसा बंटी ज्या वेळेला जवळ आला तेव्हापासून आतापर्यंत बंटीने कधी साथ सोडली नाही. बंटीने फक्त गावचा, जसं मगाशी अंकित साखरे म्हणाले की गावामध्ये बंटीने कुठल्याही पक्षाचं काय बोधरेशन ठेवलं नाही. बंटीने सर्व पक्ष एकत्र करून ग्रामपंचायतला सगळ्यांना काय म्हणतात ना, भांडण तंटा याच्यापासून लांब ठेवून एक चांगली ग्रामपंचायत बनवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये बंटीचा हात आहे हे ऐकून मला बरं वाटलं, कारण बंटीला जास्त बोलणारा मीच आहे. कारण बंटी चुकला तर बंटीला सगळ्यात जास्त शिव्या म्हणजे बडबडतो, शिव्या देणारा माणूस जर कोण असेल तर तो अधिकारांनी, म्हणजे बंटी कधी त्या बाबतीत कधी बोलला नाही की भाऊ तुम्ही असे का बोलताय मला, कारण तो चुकला तर चुकला सांगणारा माणूस आहे, पण नाही चुकला तर चार लोकात मलाही बोलणारा माणूस आहे. हा बंटीचा स्वभाव आहे. बंटी हे जे करतोय हे आम्ही विद्यार्थिनी असतानापासून बंटीनी हे आमच्याकडूनच घेतलेला धडा आहे.
जे विद्यार्थ्यांना, गरजूंना वह्या वाटपाचा असेल किंवा शालेय वस्तूंचं वाटप असेल, हे बंटीनी मला असं वाटते 92, 93, 94 सालापासून आम्ही विद्यार्थिनीचं काम करत असताना बंटी आमच्यावर लहान असतानापासून आमच्यावर यायचा आणि त्यांनी घेतलेलं हे सगळं जे आहे ते तो आतापर्यंत त्यांनी चालू ठेवलंय. आमच्याकडून ते बंद झालं असेल कदाचित, किंवा मध्ये आम्ही चालू करतो, कधी बंद होतं, कधी दरवर्षी करतो असं नाही, पण जी कंटिन्युटी लागते शालेय विद्यार्थ्यांच्या बाबतीत किंवा गरजू विद्यार्थ्यांच्या बाबतीत, मग एकाच गावात नाही, मग तो जांभरुकला पण येतो तिकडे वाटप करायला, मग आमच्या तिकडे वरती जांभरुकच्या वरती ठाकूरवाडी आहे तिथपर्यंत वरती जिथं काहीच पोहोचत नाही अशा ठिकाणी पण बंटी ते सगळं घेऊन येतो. म्हणजे तिथे आम्हाला बोलवतो, म्हणजे ते दाखवून आम्हाला कळतं की बाबा बंटीचा वाढदिवस आलाय, बंटीने हे सगळं केलं म्हणजे बंटीचा वाढदिवस आहे. आणि वाढदिवस खऱ्या अर्थानं असा साजरा करणं हा त्यांनी तेव्हापासून जो पायंडा पाडलेला आहे तो आतापर्यंत त्याचा कंटिन्यू चालू आहे. आणि त्याच्यामुळे बंटी हा कधीच कोणाचा काय म्हणतात ना, कोणाविषयी द्वेष निर्माण करणार नाही, तो अजात शत्रू आहे. त्याच्या बाबतीत कुणी काय बोललं तरी बंटी समोर आल्यानंतर बंटीशी प्रेमाने बोलणारेच लोक जास्त भेटतील. कारण बंटीचे जरी इतर पक्षामध्ये मित्र असले तरी बंटी हा मूळचा शिवसैनिक आहे, कारण त्याला घरातून ते धडे मिळाले आहेत. कारण बाबुराव नलावडे किती कडवट शिवसैनिक आहेत हे या देवनाळ गावाला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यांना त्यांचंच बघून बंटी पण ते काम करत असतो, कारण बंटी कधी चुकी
म्हटलं की देवनाळपासून पालीफाट्यापासून ते तुकसईपर्यंत या पूर्ण विभागामध्ये गोरगरीब विद्यार्थी असो, या सर्व विद्यार्थ्यांनी कोणत्याही शाळेतून काहीही सांगू दे, बंटी शेठ 8 दिवसामध्ये त्याचं नियोजन करतात आणि त्या शाळेपर्यंत ती वस्तू पोहोचवण्याचं काम करतात. गेल्या एक महिन्यापूर्वी आमच्या गावातील शाळेची ट्रिप चालली होती. सर्व कोण वह्या वाटतो, पुस्तकं वाटतो, पण यांनी त्या ट्रिपसाठी बसची व्यवस्था केली आणि शिवाय त्या ट्रिपचं सर्व नियोजन बंटी शेठनी केलं. याबद्दल मी ठाणे नावेकर म्हणून त्याचा नक्की आभारी आहे. वाढदिवस अनेकांचे साजरे होतात, वेगवेगळ्या पद्धतीने साजरे होतात, पण वाढदिवस या अशा पद्धतीने साजरा व्हावा याचं उत्तम उदाहरण कोणाकडून घ्यावं तर बंटी शेठकडून घ्यावे. पुरस्कार, त्याच बाबतीत पुरस्काराबद्दल बोलतो. पुरस्कार अनेकांना मिळतात, पण पुरस्कार मिळाल्यानंतर आपल्या मित्रांना किंवा आपल्या पंचक्रोशीमध्ये तालुक्यामधील लोकांना त्याचं समाधान वाटलं पाहिजे का बाबा हा पुरस्कार योग्य व्यक्तीला मिळाला. ज्यावेळी बंटी शेठला पुरस्कार मिळाला त्यावेळी आम्हाला असंच वाटलं बाबा हा खरोखर हा पुरस्कार योग्य व्यक्तीला मिळाला, त्याचा सन्मान झाला, आम्हाला सुद्धा त्याचं समाधान वाटलं. आज बंटी शेठचा वाढदिवस, बंटी शेठला पुढील आयुष्य सुखा समाधानाचं, आनंदाचा आणि निरोगी जावं. बंटी शेठला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
त्याच्या वाढदिवसानिमित्त असो किंवा अन्य काही पक्षातील नेते असतील त्यांच्या वाढदिवसानिमित्त असेल किंवा अन्य काही विशेष कार्यक्रम असतील, हे बंटीच्या माध्यमातून दरवेळी घेतले जातात.
अशा या बंटीच्या आजच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले, मी पण त्यातला एक विद्यार्थी आहे. बंटीने माझा पण सत्कार केलेला आहे, मी दहावीला पहिला आल्यावर सुरुवातीलाच, म्हणजे सुरुवातीला त्यावेळी बंटी राजकारणात होता, मी काय राजकारण नव्हतो. मी शालेय जीवनात असताना बंटीने माझा पण सत्कार केलेला आहे. त्या गोष्टी सुद्धा मला जाणीव आहे. तिथून बंटी आणि मी सोबत इतर सर्व तरुण सहकाऱ्यांच्या माध्यमातून राजकारणात आम्ही सक्रिय झालो. जरी विविध पक्षात असलो तरी गावामध्ये पक्षाचं राजकारण जास्त आणायचं नाही असं आम्ही देवन्हावे गावात काही तरुणांनी बऱ्याच काळापासून ठरवलेलं आहे. आम्हाला काही अंशी यश त्या माध्यमातून गेल्या 5 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत, गेल्या 2-3 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत आलं. भविष्यात सुद्धा तरुण पिढीचा तोच विचार आहे. परंतु यामध्ये बंटीचा आजचा दिवस बोलायचा तर बंटीने काही गोष्टी ह्या म्हणजे शिवजयंतीचे कार्यक्रम असतील, त्याच्यानंतर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मी सरपंच असताना जे काही कार्यक्रम केले, माझं नाव सरपंच म्हणून नक्कीच त्याच्यामध्ये मोठं झालं, परंतु पडद्यामागचा कलाकार हा बंटीच आहे. कारण बंटीचं नियोजन असेल, आणखी दादा हे केलं पाहिजे, त्याची एक 2-3 महिने आधीपासूनच तयारी चालू होते. सर्व ज्येष्ठ मंडळीचं आम्हाला पाठबळ लाभतं आणि बंटीला उदंड आयुष्य मिळो अशी मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.